नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहात future doctor YouTube channel. मी Uddhav Deshmukh आणि आपणाकरता घेऊन आलेलो आहे यावर्षीची मेडिकल प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होईल, त्याचबरोबर जो cutoff वाढलेला आहे त्याकरता काही दिलासादायक बाबी आहेत का आणि आपण पण काही दिलासादायक बाबीसाठी काय करायचं आहे, विद्यार्थिनीला फी सवलत दिली त्याचा काय परिणाम होणार आहे cutoff वर आणि court चे निर्णय काय राहू शकतात आणि येणाऱ्या काळात आपल्याला कसे डिसिजन घ्यावे लागतील, तुमच्या कॅटेगरी रँकनुसार कसा cutoff राहू शकतो, कॅटेगरी रँक किती आल्यानंतर तुमचा कसे मार्क राहतील आणि कधी SML कधी कॅटेगरी रँक येईल, हे सर्व डिटेल या व्हिडिओमध्ये सांगत आहे. आपण हा व्हिडिओ नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत. आता आपण पाहू प्रथम दिलासादायक बाबी काय आहेत यावर्षी. तर यावर्षी जो Maharashtra त NEET cutoff साठी दिलासादायक बाब म्हणजे 2023ला जे एक्झाम म्हणजे परीक्षा दिली होती, NEET परीक्षा, ती विद्यार्थ्यांनी दिली होती 2,73,819 आणि 2024ला 2,75,245, म्हणजे विद्यार्थी संख्या वाढली नाहीये त्या प्रमाणात. पण कॉलेज जर विचार केला तर जुने कॉलेज आहेत तर गव्हर्नमेंटचे 31 MBBS आणि नवीन 10 प्रस्तावित आहेत हे MBBSचे, तर त्यातील 5 तर नक्कीच यावेळेस येतील. आणि जे प्रायव्हेट कॉलेज आहेत ओल्ड तर ते 22 आहेत आणि 3 प्रस्तावित आहेत, त्यातले 2 येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जे डीम कॉलेज आहेत ते 12 आहेत जुने Maharashtra त, एक मुलींचं महिलांचं सिम्बॉसिस कॉलेज आहे आणि यावर्षी नवीन एक MGM मुंबईला येत आहे, त्याची मंजुरी आलेली आहे. तर ही कॉलेज एक वाढल्याचा दिलासादायक आहे आणि विद्यार्थी संख्या एक वाढली नाही ही दिलासादायक बाब आहे. पण ज्या वर्षी पेपर थोडा इजी येतो किंवा विद्यार्थ्यांना इजी वाटतो या लेवलचा, विद्यार्थ्यांचं प्रिपरेशन चांगलं झालं तर इजी वाटतो, तर त्यामुळं याचा कसा cutoff वाढायचा परिणाम झालेला आहे, पेपर लेवल काय होती हे आता सांगत आहे. त्याचबरोबर आपण काय करणं गरजेचं, मागील वर्षीपेक्षा 2023 पेक्षा 2024ला जी पेपर लेवल आली होती ती इजी लेवल ही जवळपास 33% होती आणि हार्ड लेवल 14%. पण जी मीडियम लेवल होती हा महत्त्वाचा पार्ट आहे, हे 53% जवळपास हा पेपर मीडियम होता आणि विद्यार्थ्यांना प्रिपरेशनला भरपूर कालावधी भेटला होता. मागे कोरोना काळात किंवा डिस्टर्बन्स काय आलेले नव्हते, त्यामुळं आपल्याला हा 53% भाग जवळपास पेपरचा इझी आल्यामुळं आणि इजी 33% आणि 53% मीडियम म्हणजे जवळपास 86% हा जवळपास पेपर इझी असल्यासारखा होता. त्यामुळं विद्यार्थ्यांनी खूप प्रमाणात मार्क पण घेतलेले आहेत. आणि आपला Maharashtra मध्ये जे पण 2023ला 2024ला मार्क घेणारे विद्यार्थी होते, जे मार्क घेणारे विद्यार्थी होते 23ला, त्याचं डिस्क्रिप्शन सांगतो की 715वाला एकच होता 23ला मार्क घेणारा आणि 710वाला 5 होते आणि 705वाले 5 होते. जवळपास इतकेच, म्हणजे जो 700च्या वरचे जवळपास एक 20-25 विद्यार्थीच होते जे की 700 मार्काच्या पुढं असणारे. आणि 2024ला जर विचार केला तर 720 घेणारे हे 6 विद्यार्थी आहेत Maharashtra मध्ये आणि 715 मार्क घेणारे 23 विद्यार्थी आहेत. जवळपास 15 आणि 15च्या वर 16 1-2 विद्यार्थ्यांनी घेतलेले, तसंच 11 2-3 विद्यार्थ्यांनी घेतलेले 711 मार्क, 710 मार्क आणि 11 मार्क मिळून घेणारे जवळपास 38 विद्यार्थी आहेत. 705 6 मार्क घेणारे हे विद्यार्थी 54 आहेत, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्या पद्धतीत जर विचार केला तर ऑल इंडियाला मागील वर्षी 720 वाले 2च होते आणि 715 वाले 17 होते, 710 वाले 30 होते. म्हणजे मागील वर्षीच्या ऑल इंडिया ज्या विद्यार्थ्यांनी मार्क घेतले त्यापेक्षा Maharashtra त यावर्षी ऑल इंडियापेक्षा पण जास्त घेतलेले विद्यार्थी आहेत. म्हणजे मागील वर्षीला 2 होते तर यावर्षी 720 वाले 6 आहेत Maharashtra त. मागील वर्षी 715 वाले 17 होते तर यावर्षी 715 वाले Maharashtra तच 23 आहेत. या पद्धतीत हे मार्क घेणारे विद्यार्थी Maharashtra मध्ये वाढलेले असल्यामुळं हा cutoff भरपूर, कारण जागा त्या प्रमाणात वाढल्या नाही, विद्यार्थी जरी परीक्षेला दिलेले त्या वाढले नसले ते मार्क घेणारे विद्यार्थी हे खूपच वाढलेले आणि वरच्या लेवलचे. सध्या भारतामध्ये Maharashtra हा 2 नंबरला 700च्या प्लस मार्क घेणारा राज्य आहे. म्हणजे राजस्थान 1 नंबर आणि Maharashtra 2 नंबरला आहे. त्यामुळं Maharashtraतला cutoff तर नक्कीच वाढणार आहे. तर यासाठी दिलासादायक थोडं अजून काम काय करू शकतो तर आपण 680 प्लस मार्कवाले जे विद्यार्थी आहेत त्यांनी 680 वाल्यांनी Maharashtraतल्या गव्हर्नमेंट कॉलेजला जायचं तर 15% कोट्यातून जायला पाहिजे, जेणेकरून Maharashtraतल्या 85% काही विद्यार्थ्यांना आपण एक सीट दान करून चाललात. आयुष्यात एक सीट दान म्हणजे 1 कोटी दान केल्यासारखं आहे जवळपास, जे आपण कमवून दान करू शकणार नाही शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत जर विचार केला तर जे एम्सला जाऊ शकतात त्यांनी एम्सला, आणि ज्यांनी 680 मार्क पडले किंवा त्याच्या प्लस आहेत त्यांनी 15% तर नक्कीच प्रयत्न करा, जेणेकरून काहीतरी दिलासादायक cutoff थोडाफार 5 मार्क 2 मार्क कमी होऊ शकतो. त्याचबरोबर जो court ची हेअरिंग चालू आहे 22 जुलैची, आता 23 जुलैला कंटिन्यू केलेली आहे आणि त्याच्यानंतर अजून एक तारीख होईल हेअरिंग नंतर आणि त्याचा डिसिजन येईल, कदाचित 100% डिसिजन असं येणार आहे, ऑगस्ट महिन्यात प्रक्रिया चालू होणार आहे. पण भविष्यातली प्रवेश प्रक्रिया 2025ला जसं की इंजिनिअरिंगला जेईई मेन्सच्या दोन परीक्षा होतात, नंतर जे IITला जायला जेईई ॲडव्हान्स होते. तसंच इकडं पण एम्ससारख्या कॉलेजला किंवा गव्हर्नमेंट कॉलेजला जायला एक फिल्टर प्रक्रिया लावल्या जाईल. दोन प्रकारच्या प्रक्रिया होतील आणि CBSE किंवा एम्स हे कंडक्ट करण्याची शक्यता आहे पुढील वर्षी 2025ला. त्यामुळं पेपर लेवल स्टँडर्ड निघणार. भविष्यात 720चा एकही येणार नाही कदाचित पुढील वर्षी, असा स्टँडर्ड पेपर राहील. प्रवेश प्रक्रिया ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरू होईल आणि त्यामुळं आपण जे पण तयारी करायची आहे आता डॉक्युमेंटची, ती डॉक्युमेंटची तयारी करायची आहे आणि जे आहे त्याला सामोरे जायचं आहे. तर cutoff कशा पद्धतीत येऊ शकतो आणि कसा कॅटेगरी रँक येणार आहे ते पण आपण आता cutoff हा मागील वर्षीच्या कॅटेगरी रँक आणि SML नुसार आपण सांगत आहोत. तर नक्कीच SML नुसार मार्क काढलेले आहेत, पण कॅटेगरी रँक कॅटेगरीचा काही NTD, SC, NTC, VJ यांचे कॅटेगरी रँक महत्त्वाचे आहेत. तर कॅटेगरी रँकनुसार आपण ज्यावेळेस Maharashtra चं रजिस्ट्रेशन करणार आहात त्यावेळेस कॅटेगरी रँक येतो आणि कॅटेगरी रँकनुसार कॅटेगरी रँक चेंज होत नाही. कदाचित हा मार्काचा डिफरन्स कमी होईल. आपण अशी अपेक्षा बाळगू की कॅटेगरीमध्ये त्या प्रमाणात cutoff वाढत नसतो दरवर्षी, तर यावर्षी पण Maharashtra तल्या पण कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी त्या प्रमाणात मार्क जर घेतले नसतील तर कदाचित कॅटेगरी रँक म्हणजे कमी होईल आणि कमी आला तर cutoff सुद्धा कॅटेगरीचा कमी होऊ शकतो. आपण सांगत आहे त्याच्यापेक्षा आपण जे आता सांगत आहोत ते मागील वर्षीच्या SML वर या वर्षीचा काय मार्क आला SML तो आलाय, तो cutoff आपण सांगत आहोत. वर्षी गव्हर्नमेंट कॉलेजला जे कॅटेगरी रँक ओपनला कॅटेगरी रँक नसला तरी पण आपण जो काउंट केला होता तो 1374 पर्यंतचे रँक ओपनवाले लागले होते आणि SML 3235 वाला आणि आज 3235चे मार्क येत आहेत 640. कॅटेगरी रँक EWSचा मागील वर्षी 613 वाला लागला होता कॅटेगरीवाला आणि 3247 SML वाला लागला होता आणि या 3247चे 640 मार्क येत आहेत या वर्षीच्या SML नुसार. आणि OBCचा 940 कॅटेगरी रँकवाला मागील वर्षी लागला होता गव्हर्नमेंटला शेवटचा आणि 3474 हा SML वाला शेवटचा लागला होता. या 3474चा SML चा यावर्षी मार्क येत आहेत 637. तर याच्यात थोडासा फरक पडू शकतो कॉलेज पण वाढल्यानंतर आणि या कॅटेगरी रँकनुसार. तर SEBCचा एक अंदाजे 600 प्लस कॅटेगरी रँकवाला यावर्षी लागू शकतो कॅटेगरी रँकनुसार आणि 3561च्या जवळपास प्लस मायनस SML यावर्षी येऊ शकतो. यावर्षीची CBC आलेले आहे आणि 635च्या जवळपास मार्क यावर्षी SEBCला लागतील कास्टला. NTDला 106 कॅटेगरी रँकवाला लागतो, शेवटचा लागलेला गेल्या वर्षी 3438 SMLवाला शेवटचा गेल्या वर्षी आणि याला मार्क आलेले 600, यावर्षी 637 मार्कला हा 3438 आलेला आहे. NTC 154 category रँकवाला शेवटचा लागला, SML आहे 4451 मागील वर्षी आणि याचा यावर्षी मार्क येत आहेत 625, हे गव्हर्नमेंटचं सांगत आहे. व्हीजेचा मागील वर्षी जनरल, याच्यात मुलीचा थोडा अजून cutoff कमी येत असतो व्हीजेमध्ये आणि NTBमध्ये, तर 125 कॅटेगरी रँकवाला गव्हर्नमेंटला लागलेला आहे. 6992 SMLवाला आणि त्याचा मार्क आहे 602. NTBचा 114 कॅटेगरी रँकवाला गेल्या वर्षी लागलेला आहे, त्याचा SML होता 9020 आणि त्याचे आता यावर्षी मार्क आले 583. कॅटेगरी रँक 715वाला SCचा गेल्या वर्षी लागलेला आहे गव्हर्नमेंटला आणि त्याचे SML होता 10,670 आणि त्याचे यावर्षी मार्क आले 571. ST कास्टचा मागील वर्षी कॅटेगरी रँक होता शेवटचा लागलेला 420 आणि त्याचा SML होता 21,225 मागील वर्षीचा लागलेला शेवटचा विद्यार्थी, पण याचे मार्क आले त्या वर्षी 494 आहे SML नुसार. कदाचित कॅटेगरी रँकनुसार अजून कमी मार्कवाला पण लागू शकतो. कॅटेगरी रँक महत्वाचा आहे. कॅटेगरी रँकमध्ये हे कॉलेज वाढल्यामुळं थोडा अजून कॅटेगरी रँक वाढणार आहे. हे मागील वर्षीचे कॅटेगरी रँक सांगत आहे मी तुम्हाला, त्याच्यात थोडीफार अजून कॅटेगरी रँक वाढल आणि SEBC त्याच्यात ॲड झाल्यामुळं 10% ओपनला थोडाफार कमी जास्त होऊ शकतो cutoff, ओपनला जास्त मार्क घ्यावे लागतील. आणि मुलींना जी फी सवलत दिली, शिक्षण शुल्क 100% माफ, OBC, SEBC, EWS, त्यामुळे मुली पण मुलांमध्ये जातील, जनरलचा cutoff थोडा वाढेल याच्यामुळे की जे की BMSला किंवा BDSला जाणाऱ्या मुली पण MBBS private घेतील आणि थोडा cutoff हा वाढवतील मुलांचा. त्यामुळं मुलांसाठी यावर्षी थोडी दिलासादायक बाब नाही आहे. पण आता आपण मागील वर्षीच्या कॅटेगरी रँक आणि मागील वर्षीच्या SML category रँकनुसार मार्क नाही टाकले, पण SML नुसार आपण या वर्षीचे मार्क बघत आहोत. हे प्रायव्हेटचे मार्क आहेत. 2023ला कास्ट रँक 2203 म्हणजे ओपनला नसतो रँक, पण आपण मोजून धरलेला आहे आणि EWSला प्रायव्हेटला जागा नाही आहेत, त्यामुळं ह्या काही कास्ट रँक पकडायची गरज नाही आहे, कारण जागाच नाही आहेत त्यांच्यासाठी तर प्रायव्हेटला. तर 7110 हा SMLवाला मागील वर्षी शेवटचा लागलेला होता स्टेट वॅकन्सी फर्स्टला आणि त्याचे यावर्षी मार्क यायले 601ला 7110 SML येतोय. तसंच EWSला सुद्धा 601. तर याचप्रमाणे OBCला 1808 कॅटेगरी रँकपर्यंतचे मागील वर्षी लागलेले आहेत आणि 7142 SMLवाला आणि त्याचा येतोय 601 मार्क यावर्षी. SEBC हा यावर्षीच आलेला असल्यामुळं त्याचं जवळपास प्लस मायनस 1200 कॅटेगरी रँकपर्यंत प्रायव्हेटला लागू शकतात आणि 7642च्या प्लस मायनस SML यावर्षी येऊ शकतो हा अंदाज आहे आणि 596च्या जवळपास मार्कवाला हा SEBCचा यावर्षी लागेल. NTDचा यावर्षी जो मागील वर्षी कास्ट रँक होता तो 228 कास्ट रँकवाला शेवटचा लागलेला आहे आणि त्याचा मागील वर्षी SML होता 7130 आणि त्या 7130ला यावर्षी मार्क यायले 601. त्याचप्रमाणे NTC ला कास्ट रँक 282 होता गेल्या वर्षी आणि त्याचा SML मागील वर्षी होता 7105 आणि त्याचा यावर्षी 7105चा मार्क यायला लागलेत 601. विजयचा मागील वर्षी मुलांचा होता 169 कॅटेगरी रँकवाला मुलगा शेवटचा लागलाय, मुलगी मात्र 179 कॅटेगरी रँकवाली लागलेली आहे. तर हे विजय आणि NTB मध्ये थोडासा मुलींचा कॅटेगरी रँक अजून वाढून येतो, म्हणजे मार्क कमी लागतात त्यांना मुलींना. तर त्याप्रमाणे हा 8514 8514 SML वाला मागील वर्षी शेवटचा लागला आणि त्याचा यावर्षी मार्क यायला लागले 589. NTBचा मागील वर्षी 151 कॅटेगरी रँकवाला लागलेला आहे आणि त्याचे SML होता 10,676 आणि त्याचा यावर्षीचा 10,676चे मार्क आले 571. SCचे 740 कॅटेगरी रँकपर्यंतचे मागील वर्षी प्रायव्हेटला लागलेले आहेत आणि SML होता 11,398 आणि त्याचे मार्क यायला लागले 566. त्याचप्रमाणे ST कास्टचा 388 कॅटेगरी रँकवाला मागील वर्षी लागला होता 22,370 SMLवाला आणि त्याचे मार्क यावर्षी यायला लागले 486 या SML नुसार यायला लागले. तर हे SML नुसार आपण मार्क सांगितलेले, कॅटेगरी रँकनुसार कदाचित हे मार्क थोडे कॅटेगरीसाठी कमी होऊ शकतात आणि कॉलेज वाढल्यामुळं थोड्या कॅटेगरी रँकसुद्धा हे मागील वर्षीचे कॅटेगरी रँक आहेत शेवटचे लागलेले, याच्यात थोडे कॅटेगरी रँक वाढ होणार आहे. त्यामुळं हे सेफ आहेत. एवढे कॅटेगरी रँक आल्यानंतर हे आपण नक्की धरायचं की ही सेफ साईड आहे, हे शुअरली लागणार आहेत. याच्या वरचे हे प्लस मायनस 5 मार्क नक्कीच. अशा पद्धतीत आपण जर cutoff चा विचार केला तर यावर्षीचे ॲक्च्युअल cutoff सेफ विद्यार्थी या मार्कावरचे नक्कीच आहेत. याच्या खाली 5 मार्काचे जवळपास सेफ आहेत समजायला काय हरकत नाही किंवा बाउंड्रीवर आहेत 5 मार्काने आणि हे मात्र एक कॅटेगरी रँकवाले सेफ आहेत. तर यानुसार आपण आपला आल्यानंतर Maharashtra च्या रजिस्ट्रेशननंतर कॅटेगरी रँक जो आहे तो विचार करायचा आहे. कॅटेगरी रँक चेंज होत नसतो, कारण मागील वर्षीचे जेवढे कॅटेगरीचे लागले जवळपास तेवढे कॅटेगरी रँकवाले यावर्षी पण लागणारच आहेत.
त्यामुळं हे नक्कीच पाहून घ्यायचं आहे. आणि दिलासादायक बाब म्हणजे जे SEBCला व्हॅलिडिटीला किंवा त्रास व्हायला ते Maharashtra शासनानं एक स्पेशल पत्र काढलं आहे आणि जी व्हॅलिडिटी जर भेटली नाही तर येत्या ॲडमिशननंतर 6 महिन्याच्या आत दाखल करायचा डिसिजन एक GR आज 22 जुलैला काढलेला आहे. त्यामुळं व्हॅलिडिटीला एक दिलासादायक 22 जुलैला निर्णय, शासन निर्णय आलेला आहे, GR आलेला आहे आणि मराठा समाजांना त्याचा एक विचार करायचा आहे. त्याचबरोबर नॉन क्रिमिलेयर काढता वेळेस प्रत्येकाने नोकरी आणि शेतीचं उत्पन्न सोडून किंवा लागता वेळेस क्लास 3 क्लास 4 लागला त्यांना पण नॉन क्रिमिलेयर भेटते. फक्त लागता वेळेस क्लास 2 किंवा क्लास 1 लागला असेल त्याला नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट मिळत नसतं. या सर्व बाबीचा विचार करून सध्या डॉक्युमेंट नॅशनल एज म्हणजे तुमची नॅशनॅलिटी, डोमेसिल, तुमच्या तहसीलचं caste certificate, caste validity, non creamy layer, वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या आत हे सर्टिफिकेट तुम्ही काढून घ्यायचे आहेत. बाकीचे सर्टिफिकेट जवळपास तुमच्याजवळ आहेत, ते वेळोवेळी आपण update देणार आहोत. पुढील व्हिडिओमध्ये जे पण update येईल ते आपण नक्कीच सांगू आणि सर्वांना शुभेच्छा. आपण पुढील निर्णय याच्या अंदाजानुसार घ्यायला हरकत नाही असं मी कळवतो आणि प्रवेश प्रक्रिया लवकरच सुरू होईल अशी अपेक्षा बाळगू. धन्यवाद.